फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. आणि 2-3 दिवसापासून भरपूर असा पाऊस चालू होता आणि म्हणजे सकाळ संध्याकाळ पाऊस चालू होता, उघडायचं नावच घेत नव्हता. तर कालपासून म्हणजे काल संध्याकाळपासून जसं काही पाऊस नाही आहे आणि मस्त असं आज सकाळी सकाळी ऊन पण पडलं आहे भारी पिवळं पिवळं. तर मला चला थोडीशी व्हिडिओ पण घेऊ. आणि पाऊस चालू असल्यामुळे मला थोडीशी सर्दी पण झालेली आहे, दवाखान्यात पण जाऊन आले, आजारी पडले होते मी, तर मला थंडी ताप आणि सर्दी पण झाली होती. अजून पण माझ्या आवाजावरून तुम्हाला कळत असेल की मला सर्दी झालेली म्हणून. आणि म्हणलं चला थोडीशी व्हिडिओ घेऊ. मस्त अशी सकाळी सकाळी गुलाबाला किती दाट फुलं आली आणि त्याचा कलर पण किती पिंक आहे ना, एकदम मस्त पिंक कलरचे गुलाब आहे. किती कळ्या पण आल्या त्याला भरपूर. हे बघा मस्त गुलाब आलेली, पूर्ण गुलाब भरलेली फुलांनी, एकदम मस्त आहे. किती छान आहे ना, हलवलेलं छान दिसतंय. पूर्ण भरलाय गुलाब, म्हणजे भरपूर फुलं आले गुलाबाला पण, तिकडच्या पण गुलाबाला आले आणि इथं पण आलेले. तर पावसाने मेथी थोडी म्हणजे अशी खाली दबली होती, आता परत ऊन पडायला लागल्यावर वरती येऊ राहिली. मस्त गुलाब भरलाय पूर्ण. आणि इकडं वेल पण मामांनी ना, मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओत दाखवला होता, वरती जिन्यावरून काही पाठीमागं वेल लावलेला आहे, तर त्याला फुलं पण लागले वेलाला. इथं फुल लागलंय मस्त, कळायला आलंय आता येईल त्याला पण. आणि इकडं लिंबावरती पण काढलाय मामांनी काही वेल, डायरेक्ट वरती चाललाय तो हळूहळू. आणि सारखं सारखं पाऊस पण नको वाटतो, म्हणजे थोडंसं ऊन पण पडल्यावर भारी वाटतं ना. मग आज खूप भारी वाटतंय आणि वातावरण पण मस्त आहे आजचं. हे बघा इकडं पण गुलाब भरलेली आहे आणि जास्वंदीला पण फुलं आले काही. भारी आहे ना, मला खूप आवडतं पिंक कलरची गुलाब. कधी म्हणजे काही गुलाब व्हाईट पण असत्या आणि हे कसे पिंक आहे ना, पिंक पण भारी वाटते. आणि इकडं रान आपली लाल तुळस आहे. इकडे बा ते पण वाद घातले पिलूचे, कारण ऊन पडलंय ना मस्त. आणि गायांखाली थोडीशी चिडचिड झाली आहे, तर आज मुरुम पण टाकायचं आहे गायांखाली. मस्त पिवळं पिवळं ऊन पडलंय आज. आणि 4-5 दिवसातून आज खरं सूर्य नद्र पडलाय हे, नाही तर सूर्य दिसतच नव्हता.
हॅलो फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर बाळाची आरोग्य तपासणी गावात चालू आहे, तर त्यासाठी फोन आला होता आम्हाला अंगणवाडीतून. तर बाळाला घेऊन जायचं आहे आम्हाला गावामध्ये. तर तिचं पण आवरलंच आहे आणि माझं आवरलं आहे. तर चालू आहे गावामध्ये आम्ही पण. झालं आहे आता आणि आम्हाला निघायचं पण आहे गावामध्ये. तर तिला मस्त अशी फ्रॉक पण घातली आहे. है ना पिल्लू, भूर जायचे ना? कुठे जायचं आपल्याला? भूर जायचं. हा, भूर जायचं पिल्लूला, भूर जायचं, बोल जायचं पिल्लूला. तर तिचं पण आवरून झालंय आणि माझं पण आवरलंय. तर चला आता आम्हाला जायचंय गावात. चला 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 चला. मोटरसायकलीवर गावात. तर लय लांब पण आहे, जवळच आहे ना हो? किती किलोमीटर येईन? 2 किलोमीटर येईन ना? हां, एकच आहे ना? तर जवळच आहे गाव पण. आणि चला आता आवरले, पिल्लूला घेऊन येते मी.
एकत्रच लिहायचं सगळं.
तिला फक्त टिक करायचं NCR.
खाली नाव तिकडे लिहा आणि त्याच्याकडे टिक करा फक्त. नाव नका लिहू. तिचं नाव खाली वरून घ्या मुलीचं.
आणि आता संध्याकाळचे 6:30 वाजले आणि मिस्टर आणि सोनू गाय पित आहे बाहेर आणि अनु बाळाजवळ आहे, म्हणजे बाळापाशी अभ्यास करते अनु आणि बाळ झोपलेली आहे. तर म्हणलं चला पटकन स्वयंपाक करून घेऊ. आणि आत्या मामान ते आज काय घरी नाही, आत्या मामान ते दुपारी 2 वाजता गेले गळीमला. तर रुपाताईन त्यांच्याकडे गेलं आहे आत्या मामान ते पण. तर आज मस्त अशी बिर्याणी बनवायची आहे. तर मिस्टरांनी चिकन आणलं आहे, तर चिकनचं मस्तपैकी त्यांनी बिर्याणी आणि सुक्कं बनवायला लावलं आहे. तर चला मला बिर्याणी आणि सुक्कं बनवायचं पण. तर इकडे मटण धुवून घेतलं आहे मी 2-3 पाण्याने स्वच्छ, आणि इकडे कोथिंबीर पण चिरली आहे आणि काही मसाले घेतले बिर्याणीसाठी. तर इकडे कांदा परतायला टाकला आहे मी कढाईमध्ये. तर कांदा व्यवस्थित लाल जरा परतून घेते आणि मग नंतर. हॅलो फ्रेंड, तर आता सकाळचे 6 वाजले आणि रात्री भरपूर असा पाऊस झाला. हे बघा, भरपूर चिडचिड पण झाली आहे गायांखाली पण, अंगणात पण. आणि त्यामुळे रात्री व्हिडिओ घेतलीच नाही जेवणाची, म्हणजे बिर्याणी आणि सुकं बनवलं होतं त्याची व्हिडिओ नाही घेता आली, कारण की लाईट नव्हती, मग व्हिडिओच नाही घेतली आम्ही. हे बघा किती पाऊस झाला आहे, अजून पण फरची ओली. रात्री रातभर पाऊस चालू होता. आणि गाई रात्री आतमध्ये होत्या गोठ्यात, आता सकाळी बाहेर घेतलंय. तर आता गवणीला घ्यायचं आहे चारा खायला.